येलकोट येलकोट, जय मल्हार, आनंदाचा येलकोट. अरे मित्रगणो, तर चला परत एकदा मी आलेलो आहे तुमच्या भेटीसाठी आणि तुमचं मनापासून स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sandeep dance institute. आणि आज आम्हा मोकल कुटुंबासाठी एकदम आनंदाचा दिवस आहे, कारण बऱ्याच वर्षांनी आम्ही आज श्री क्षेत्र तुळजापूर आणि जेजुरी 4 वर्षांनी आम्ही आज तिथे जातो. पूर्ण कुटुंबात आम्ही देवदर्शनासाठी चाललोय आणि आमच्या देवांचा कुलदैवतांचा अभिषेक आम्ही तिथे हे करणार आहोत. तर सगळ्या प्रथम मी आमचे मोठे भाऊ कैलास दादा यांना विचारेन, काय वाटतं कसं लाईक आपण जे चाललोय एवढ्या वर्षांनी, काय सांगाल?
आम्हाला खूप चांगलं वाटतं, म्हणजे एवढ्या वर्षातून आम्ही चाललोय, ते आम्हाला बरं वाटतं हल्ली.
हे तिथे कोण आहे? पप्पा आहेत का? तिथे आमचे तो भाऊ आहेत बघा, पिवळा टी शर्ट घातलेले.
ओके. आणि माझा छोटा भाऊ प्रज्वल, काय बोलशील?
तो बसवाला आलाय तो.
फायनली 4 वर्षातून निघालो आपण.
फायनली 4 वर्षातून आणि आज खूप मजा करणार यार, देवाजवळ चाललोय म्हणजे काय विषयच नाही का, फुल चिल, कुठला काम नाही काय नाही.
आता 3 दिवस फक्त बघा, 3 दिवस.
तो याच्यात बघा.
हे आमचे छोटे काका, काय सांगाल, 4 वर्षातून आपण चाललोय जेजुरीला आणि तुळजापूर इथे?
नमस्कार. आनंदाचं वातावरण आहे आणि त्या आनंदाच्या वातावरणामध्ये एवढं उत्साहित आम्ही होत आहोत की सगळं कुटुंब सहपरिवार सहपरिवार पहिल्यांदा आम्ही तुळजापूरला, तुळजापूरवरून नंतर जेजुरी, जेजुरीनंतर मग दुसऱ्या दिवशी सोमवारी अभिषेक असणार, त्याच्यामध्ये जल्लोषात साजरा करणार असा आमचा हा मानस आहे. नमस्कार.
क्या बात आहे. आणि आता या प्रवासामध्ये काय काय गमती जमती होतील, आपण जेजुरी बोला किंवा तुळजापूर बोला, तिथे आपण पोहोचूच आणि तिथे काय काय आम्ही गोष्टी करू ते तुमच्यापर्यंत या ब्लॉगमध्ये नक्कीच पोहोचवत राहू.
मसाले.
चला भेटूया थोड्या वेळात आपण. येलकोट येलकोट, जय मल्हार. तर मंडळी अशा प्रकारे बघा सिटी फ्लो भारत बेंज आमच्या लक्झरी बस आलेल्या आहेत आणि 2 बस तिथे आम्ही मोकल कुटुंबाने पूर्ण बुक केलेले आहेत. बघू शकता तुम्ही, बस आमच्या आल्या तिथे. आणि हे आमचे सगळे भाजीवाल्या, हे लीडर, हा आता कशी असली, आणि हे असिस्टंट, हे आमची छोटी, अजून कोण आहे आईला विकीबाई, आणि पाण्याचे जार, शेगड्या आणि आमच्या वहिनी एकदम तगड्या. कसं वाटतंय जेजुरीला एवढ्या वर्षातून चाललाय? हा हे माजरी, कसं वाटतं तुला? आयला लास्ट तू व्हिडिओ बनताय आपला. अजून आमची प्रौढ मंडळी इथे, हे आमचे कॅप्टन लय गडबडीत आहेत, हे आमचे काका. कसं वाटतंय आपण 5 वर्षातून चाललोय जेजुरीला, काय वाटतं, आनंद आहे का नाही? आनंद आहे ना? हे आमचे मोठे बंधू गुरुनाथ आणि चेतन. अहो कसं वाटतंय आता आपण एवढ्या दिवसातून चाललोय जेजुरीला?
एकदम मस्तपैकी, आपल्याला काय वाटत नाही.
आला काय वाटत नाही काय? आनंद पण नाही वाटत तुला?
जल्लोष चेतन. आणि या वर्षी आपल्या ट्रिप मध्ये तुळजापूर पण ऍड आहे आणि तिकडे जाण्याचा एक वेगळाच आनंद आहे ना. किरण दादूस काय सांगशील?
एक नंबर वाटतंय.
एकच नंबर. हे आमच्या बस मित्रांनो बघा, दोन बस आलेले आहेत. पूर्ण आमचा आज मोकल कुटुंब निघतोय जेजुरी आणि तुळजापूरला.
अर्धी ठेवा, अर्धी ठेव.
हे आमचे टी शर्ट्स कशा प्रिंट्स होणार आले बघा, मस्त मोकल कुटुंब तुम्ही बघू शकता. तर मानाचा हार एवढा लांब चाललोय भाई, हार घालायला पाहिजे ना. सामान भरला जातोय आणि अशा पद्धतीने नियम भंग झालेला आहे. आमचे काका भडकलेले आहेत. ए खाली उतरा, देव करायला चला. अरे कळतं का नाही?
अरे देव तिकडे बसला, इकडे आलं लगेच.
मग
हे आपण इकडे येतो का?
बरोबर आहे, नियम भंग झाले.
परत आहे ना, त्याच्यात परत त्याच्यात ठेवा.
नाही नको आहे आणले बघा. ते तांदूळ द्यायच्या स्वरा द्या ह्याच्यावर.
राहू दे ते.
नाही.
बोलो.
सुनील, परत खाली घे ना. परत खाली घे.
येतील ते या घरा बाहेर राहू दे, काय करणार, राहू दे.
परत खाली घे.
या.
बायकोने मागं वाढला. काढून घेतो.
जय मल्हार. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी सारखे माल पुष्पा फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय रात्र गौरी कुमरा चंदनाची मुकुट शोभतो बरा. घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना. आश्रमाचा वटपारे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमनापूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माला, विषय कंठ काल त्रिनेत्री ज्वाला. लावण्य सुंदर मस्तकी बाला, वरती आलू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोला नयने विशाला, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माला. विभूतीचे उदलन शतकंठ नीला, ऐसा शंकर शोभे उन्मा वेलला. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वालू आरती ओ वालू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा येळकोट येळकोट, आनंदाचा आनंदाचा आनंदाचा.
मोरया, जय मल्हार. येलकोट येलकोट येलकोट.
बोला तुळजापूर अंबे माते की, गावदेवी माते की.
जय जय.
बापूर आम्ही तर
समोर ठेवून
2 मिनिट, आलो नको, आलो नको.
कंटा इथला.
येलकोट, जय मल्हार. वा बाहेर, वा बाहेर, वा बाहेर, थांबा.
येळकोट येळकोट, आनंदाचा आनंदाचा.
जय मल्हार. येलकोट. चला जागा करा, जागा करा, जागा करा, जागा करा, जागा करा. पालखी इथं घ्यायची का? जाईल का
वरतून घ्या, वरतून घ्या, वरतून घ्या. वरती घ्या, वरती घ्या, वरती घ्या.
व्यवस्थित? घाल घाल घाल. येलकोट येलकोट येलकोट, सदानंदाचा. चला या पुढं. जय मल्हार. येलकोट.
सदानंदाचा येलकोट, सदानंदाचा येलकोट,
अरुण, ही मिरची याच्यावर घेतो ना माल ते काका.
आता दत्ताच्या देवलाची ना मग आपला मंदिर. सदानंदाचा येलकोट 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 गावदेवी माते की.
आई गावदेवी माते.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते की जय.
गावदेवी माते की जय.
येऊ दे. सावकाश सावकाश सावकाश. अशीच ना, सावकाश सावकाश. हे चष्मा काढ तुझा. गाडी आली बघा, गाडी आली बघा. मंडळी बघू शकता आमचा मोकल कुटुंब खूप जल्लोषात जेजुरीमध्ये जात आहे. खूप जोमात आहेत सगळे आणि खूप उत्साह आहे मोकल कुटुंबामध्ये आमच्या. बघू शकता वाजत गाजत आमचे कुलदैवत जेजुरीला आम्ही घेऊन चाललो आहोत. मागे इथं बघा आमची सगळे लेडीज.
अरे तर नमस्कार मंडळी, आता थोड्या वेळापूर्वी तुम्ही पाहिलं आमच्या मोकल कुटुंबाची जल्लोषात कुलदैवतांची श्री खंडोबा आणि तुळजाभवानीची मिरवणूक गावामधून मस्त जोरात निघाली. आणि आता आम्ही बसलेलो आहोत आमच्या बसमध्ये आणि आम्ही आता निघतोय तुळजापूरसाठी. आमचा रात्रीचा प्रवास आहे. प्रवासात काय काय गमती जमती होतील तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतोय. आमचे काका, कसा वाटला आजच्या मिरवणुकीला तुम्हाला?
एकदम मस्त, एकदम मस्त.
आणि आमचे छोटे काका पण आहेत, काय सांगाल?
मगाशी सांगितलं की हा मोकल परिवार
अच्छा, उभे राहिलेत
4 वर्षातून पुन्हा जातोय.
4 वर्षातून. आणि हा आमचा हिरो, काय सीन?
काय सीन रस्ता माहिती नाही, मी सांगेल तिकडे जाणार आहे गाडी.
अच्छा, नगरपालिकेचे भाई आमचे मेंबर आहेत ते, त्यांनी जसं बोलत तसं 1001 गेली. नगरसेवक आहे ना आमचं ते. कोण येऊया आता, कोण कोण बसमध्ये बसलेत बघूया. ए गंगे, काय बघतो? आलं ही छोटी गंगी. ए चार चार डोले तुला. कुठे चालली तू? चालली कुठं? कॅमेरा सांगितलं, कॅमेरा सांग कुठे चालली? मला माहिती बोलतो. ए चिमणे, तू कुठे चालली? कुठे चालली? असला ही तुळजापूरला चालले का? तू कुठे चालले का? आहे ग वरिष्ठ मंडळी, कसं वाटतंय? ती बा तिथं तिला आली सुस्ती आता, रास नाचले ती. किरण दादूस, काय बोलशील?
हा, काय बोलणार
बोल काहीतरी. चालेल, लय मजा आली ना?
मग
आहे ग.
अजून मजा यायची आहे, 3 दिवस जायचे.
अरे बस बघत राहतो. मित्रांनो, प्रवास मस्त चालू आहे. आता आम्ही पोहोचलोय पुण्यामध्ये. पुण्याच्या आम्हाला वाटतं थोडा पुढे आलोय आम्ही आता सातारा मार्गे. आम्ही तुळजापूरला निघून जाणार. फुल जल्लोष आहे.
परत गाणं याला मला ऐकावं ऐकावं आणि परत भोसरीचा.
ए मयव, कुठे आलो आपण?
भोसरीला, भोसरीला आलो, भोसरीला.
तर मंडळी, आपण आता आलोय भोसरीला. हा शिवी नाही रे दिली बाई, पुण्यामध्ये भोसरी आहे ना. हा हा, तिथं आपण भोसरी.
पुण्यामध्ये गाव आहे भोसरी, तिथे आपण आलो भोसरी. हातपाय पसरी, बटाला तरी वसरी, हातपाय पसरी.
ट्रॅफिक जाम आहे, प्रवास चालू आहे आमचा.
आली बघ मांजरी.
आ फरमाईश ए भोसरीचा गाणी.
काय झालं? वा.
भोसरीचा. शुभ सकाळ. आई तुळजा भवानीचा विजय असो. मस्तपैकी सकाळ झाली आणि कडाक्याची थंडी पडली आहे. I am here with my bro, my lil bro. आणि आता आम्ही निघतोय 3.5 शक्तिपीठांपैकी एक आई तुळजा भवानी हिच्या दर्शनासाठी. आणि ही बघा आमची छोटी वीरा, हे बघ काय ए हा जे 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 थांब, गाडी आली. बघितलं, सगळ्यांना खूप मजा आली. आता मी निघतोय आईच्या दर्शनासाठी, बघूया काय करू शकतो तिकडे. या आमची छोटी छोटी वांढरं काढरा तो काराचा असा. चला जाऊया दर्शनाला मंदिराकडे, भेटूया तिकडे. थोड्याच वेळात आपण जातोय आईच्या मंदिराकडे. आणि या समोर बघू शकता तुम्ही, आता मस्त मार्केट आहे इथे. सकाळ सकाळ इथे खूप सारी गर्दी बघायला भेटते तुम्हाला. आईसाठी ओट्या, गजरे, वेणी सगळ्या गोष्टींचे इथे अवेलेबल आहेत. आणि रविवारी रात्री 1 वाजताच मंदिर उघडं केलं आहे दर्शनासाठी, कारण पूर्ण महाराष्ट्रातून खूप ठिकाणावरून भाविक इथे येतात. हे बघू शकता इथे मार्केट तुम्ही बाजूला. जातोय आता आपण मंदिराकडे, तुम्हाला फ्रंट व्ह्यू दाखवतो. अणवाणी पायाणी चाललाय का नवच बोलतोय?
कुठल्याही देवस्थानाला तसंच जातो.
<laughs> चांगली गोष्ट आहे.
प्रवेशद्वार आलाय, मुख्य प्रवेशद्वार.
अरे वा मित्रांनो, बघू शकता आई तुळजा भवानी 3.5 शक्तिपीठांपैकी एक आणि त्याचा मुख्य प्रवेशद्वार येतोय आपल्याजवळ. हे बघा मित्रांनो, राजे शहाजी महाद्वार. जातोय आता आपण मंदिराकडे. हा मंदिराचा पूर्ण इथे मार्केट भरलेला आहे. चला आतमध्ये जाऊन बघूया, मोबाईल अलाउड करतील का नाही आपल्याला, प्रयत्न करू. तर मुख्य प्रवेशद्वारातून मित्रांनो आपण प्रवेश केलेला आहे आणि आता अजून एक प्रवेशद्वार येतोय आणि समोर तुम्ही बघताय सिद्धिविनायक उजव्या सोंडेचा गणपती. क्या बात आहे, किती सुंदर माहोल आहे बघा मित्रांनो. आणि फायनली आपण मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत.
काय माहिती आहे का? हा, काय माहिती?
हा हे
चालू चालू चालू.
चालू आहे, चालू आहे, अभिषेक पण चालू आहे. हे काय माहितीये का, हे होम आहे.
हे काय?
इथे डायरेक्ट आपला बकरा असं दोन्ही बाजूनी पकडतात आणि मध्येच तलवार टाकून तो कुंडात टाकतात डायरेक्ट.
हा काय बोलतो,
ही देवीला जो मान दिला जातो तो असा अख्खे बोलतात, तो देवीचा मान नाही. देवीने जेव्हा महिषासुराचा वध केला तर महिषासुरांनी त्याच्यावरून हे मागितले तर तुला जसा पुरणपोळीचा नैवेद्य देतो तसा मला बकराचा बळी मला नैवेद्य पाहिजे, म्हणून तिथं हे करून तो नवरात्रीच्या अष्टमीला इथे तो हे करतात आणि बकराचा बळी देतात
क्या बात है. हा ऐकलं मंडळी, माझा छोटा भाऊ काय मस्त माहिती दिली. इथे जी बकऱ्याची बली दिली जाते, हा एक होम आहे ॲक्च्युली.
नवरात्रीच्या अष्टमीला.
नवरात्रीच्या अष्टमीला इथे बकऱ्याची बली दिली जाते. ॲक्च्युली देवीसाठी नसते, देवीने जो महिषासुराचा वध केला होता त्याच्यासाठी ही गोष्ट केली जाते इथे. या सगळ्या पौराणिक कथा आहेत ज्या आपल्याला इथे माहिती पडतायत. आणि तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये इतकी चांगलं वाईब आहे ना, महाराष्ट्रातून ठिकठिकाणावरून सगळे इथे मग लोक येत असतात दर्शनाला. आणि फायनली आपण मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत. आता बघूया मंदिरामध्ये आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, प्रयत्न करू आम्ही तुमच्यापर्यंत या गोष्टी पोहोचवण्याचा. चला भेटूया आतमध्ये. हॅलो मंडळी, भरपूर लाईन आहे. टेन्शन नाही घेऊ, टाकलं काम तुझा. रात्रभर झोप नाहीये प्रवासात आणि इथं पुरा हाल आहे आता, सगळा जाम आहे. वरती बघू शकता तुम्ही. असे दोन माले आम्ही कंटिन्युअस लाईन मध्ये आहोत. अजून 2-2.5 तास जास्त पण लागू शकतात दर्शनाला. हा तर मित्रांनो परत आलेलो आहे मी आणि तुम्ही बघू शकता हे आपला तुळजा भवानीचा मंदिर. दर्शन खूप सुंदर झालेलं आहे आमचं, पण तुमची माफी मागतो की मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये मोबाईल कॅमेरा अलाउड नाहीये, त्याच्यामुळे आईचं दर्शन आपल्याला या ब्लॉगमध्ये नाही होणार. तर तुम्ही फक्त कलसाचं दर्शन घ्या. ऐतिहासिक हा मंदिर, आपण जे बोलतो नेहमी जय भवानी जय शिवाजी, तर हीच ती आमची 3.5 मुहूर्तापैकी एक आई भवानी. बघा मित्रांनो, मनसोक्त दर्शन झालेलं आहे आई तुळजा भवानीचं. हा मंदिर माझ्या मागे आहे, तुम्ही बघू शकता. इथे सुंदर असं गाभाऱ्यामध्ये जाऊन दर्शन झालेलं आहे. ॲक्च्युली मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आतमध्ये आपण शूट नाही करू शकलो. बाकी वेगळं तुम्हाला आई भवानीबद्दल सांगायची गरज नाहीये. खूप गर्दी आहे, आज संडे आहे ॲक्च्युली आणि संडेच्या मुळे कंबरदुखी एवढी वाढली ना. चला आई तुळजा भवानीचा उदो उदो. नमस्कार मंडळी, फायनली आई तुळजा भवानीचं दर्शन झालेलं आहे. पूर्ण मुंबई पनवेलवरून आम्ही इथपर्यंत आलो आणि सुंदर असं मनसोक्त दर्शन आम्हाला झालेलं आहे आई भवानीचं. समोर तुम्ही बघू शकता पूर्ण मार्केट आहे इथे आणि मला वाटतं या ब्लॉगमध्ये आतापर्यंत आपण इथेच थांबूया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की त्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, SANDEEP DANCE INSTITUTE, आणि बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, जेणेकरून आमचे सगळ्यात चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. जय भवानी.